Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
पूर्ण राज्यात एक अशी स्थिती होती की महाविकास आघाडी यावेळेस विधानसभेमध्ये मोठे संख्याबळ घेऊन पुन्हा सत्तेत येईल. ठीकच आहे, महाविकास आघाडीला जे लोकसभेला यश मिळालं होतं त्यामुळं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलेला होता.
अजित अन्सारींनी कुणावर टीका केली नाही, त्यांनी फक्त त्यांच्या प्रचाराचा योग्य पद्धतीने वापर केला.
महाराष्ट्रात विधानसभेचा निकाल जो आहे तो एक मोठा विजय महायुतीला मिळालेला आहे. महाविकास आघाडीला या ठिकाणी दाणून त्यांचा पराभव जो आहे तर तो पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत पत्रकार आहेत, संजय वाघमारे जे आहेत, ते दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. सर, सुरुवातीला नगर जिल्ह्यामध्ये देखील वातावरण महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं होतं, पण ज्या पद्धतीने वातावरण निर्मिती झाली होती, निकाल मात्र उलट लागला. महायुतीला 10 जागांनी त्यांचा विजय झाला. कसं पाहता यार?
खरं तर लोकसभा निवडणुका एक 4-5 महिन्यापूर्वी होऊन गेल्या होत्या आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला एक लक्षणीय यश असं या ठिकाणी मिळालं होतं. यामुळंच संपूर्ण राज्यात एक अशी स्थिती होती की महाविकास आघाडी यावेळेस विधानसभेमध्ये मोठे संख्याबळ घेऊन पुन्हा सत्तेत येईल अशी परिस्थिती किंवा अशी चर्चा, असं वातावरण विधानसभा निवडणूक लागल्यापासून किंवा विधानसभा निवडणुकीच्या आधीपासून अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालं होतं. परंतु लोकसभेच्या निकालानंतर लोकसभेमध्ये झालेली पडझड पाहून शेवटी भाजपने किंवा महायुती सरकारनं शेवटच्या अर्थसंकल्पात, महाराष्ट्राच्या शेवटच्या अर्थसंकल्पात जे काही निर्णय घेतले, ज्या काही घोषणा केल्या, त्यामध्ये असेल ती लाडकी बहीण योजना असेल, नंतर शेतीपंपांचं वीज बिल माफी असेल, नंतर 1 रुपयात पीक विमा असेल किंवा दुधाला 7 रुपये अनुदान, प्रति लिटर 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय असेल, असे वेगवेगळे निर्णय घेतल्यामुळं आणि त्या निर्णयांची अंमलबजावणी केल्यामुळं या योजना लोकांमध्ये, मतदारांमध्ये, विशेषतः लाडकी बहीण योजना ही अत्यंत लोकप्रिय झाली आणि मतदारांनी महाविकास आघाडीच्या ऐवजी महायुतीकडं यावेळेस मतदारांचा कल होता आणि त्यानुसारच हे मतदान झाल्याचं दिसतंय. आणि दुसरा एक सगळ्यात प्रमुख मुद्दा, किंवा हे जे मुद्दे त्यांनी विकासात्मक घेतलेले असले, त्यात आणखीन एक मुद्दा भाजपकडून वारंवार जो पुढं आणला गेला तो म्हणजे बटेंगे तो कटेंगे. बटेंगे तो कटेंगे हे शहरी भागामध्ये, विशेषतः जरी ग्रामीण भाग असला नगर दक्षिणेतला तरी तालुक्याची जे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी त्याचा मोठा प्रभाव पडला. विशेषतः संगमनेरमध्ये तर त्याचा प्रभाव फार झाला अशी चर्चा आता ऐकायला मिळते. अशा पद्धतीने सगळ्याच बाजूने महाविकास आघाडीच्या विरोधात शेवटच्या टप्प्यात जनमत गेलं आणि त्याचे परिणाम काय झाले ते आपल्याला निकालात आता दिसून आलेले आहेत.
नगर जिल्ह्यातल्या दोन दिग्गज किंवा बऱ्याचशा दिग्गज नेत्यांना हार पत्करावं लागले, त्याच्या मागची काय कारणं असू शकतात? म्हणजे प्रचाराला कुठेतरी ते मागं पडले किंवा एक शाश्वती होती की महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्यामुळं त्या पद्धतीचं जे नियोजन किंवा त्या पद्धतीचा प्रचार किंवा सभा ज्या आहेत तर त्या झालेल्या दिसत नाहीत, हे कारण असू शकतात.
साहजिकच आहे, महाविकास आघाडीला जे लोकसभेला यश मिळालं होतं त्यामुळं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलेला होता आणि या आत्मविश्वासाबरोबरच जर आपण संगमनेरचा विषय घेतला तर संगमनेरमध्ये तुलनेत अगदीच किरकोळ उमेदवार त्यांच्या पुढे असल्याची चर्चा होती. बाळासाहेब थोरातांसारख्या दिग्गज उमेदवारासमोर अमोल खताळांसारखा एक तरुण मुलगा जो बाळासाहेब थोरातांनी जवळपास आतापर्यंत 8 इलेक्शन्स त्या ठिकाणी लढवली, जिंकली आणि त्यांचं एवढं मोठं साम्राज्य त्या ठिकाणी एकदम तशी तुलना जर केली तर तुलना होऊ शकणार नाही अशा पद्धतीचा उमेदवार त्या ठिकाणी असल्यामुळे कदाचित थोरात साहेब आणि त्यांच्या यंत्रणेला अति आत्मविश्वास असावा आणि त्या आत्मविश्वासातूनच मोठ्या सभा झाल्या नाहीत किंवा थोडंसं विधानसभेच्या त्यांच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालेलं असावं आणि हा एक मुद्दा झाला आहे. पण खऱ्या अर्थानं तिथे सुद्धा लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या योजना असतील आणि बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोकांमध्ये गेला, लोकांनी त्याला मान्यता दिली असं ज्या निकालावरून दिसतंय.
माझ्यासोबत सकाळचे पत्रकार आहेत मार्तंड बुचुडे सर. सर, नेमका कोणता फॅक्टर जो आहे तर तो महायुतीला फायदेशीर ठरला आणि महाविकास आघाडीला तो निगेटिव्ह झाला?
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळालं त्या प्रमाणात त्यांना यश मिळेल असं वाटत होतं, परंतु महायुतीनं राज्यामध्ये वेगवेगळ्या योजना आणल्या आणि त्या योजना त्यांना तारण ठरल्या आणि त्याच योजनांमध्ये प्रामुख्याने महत्त्वाची जी योजना होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही सर्वात योजना त्यांना फलदायी ठरलेली आहे आणि या योजनेमुळे महिलांनी एकमुखी हे मतदान केलं आहे असं या निकालावरून आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर इतरही मुद्दे होते की शेतकऱ्यांचा विमा असेल, 50,000पर्यंत कर्जमाफी असेल, त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलेलं आहे. 5 आणि 3 HPचे ज्या शेतीपंप आहेत, कृषी पंप, त्या कृषी पंपाचं वीज बिल माफ केलेलं आहे आणि नेमकं निवडणूक प्रचार काळातच शेतकऱ्यांना झिरो असलेलं बिल येत होतं आणि त्यामुळं अनेक ठिकाणी या सभांमध्ये यांनी ते झिरो बिल आलेलं लोकांना दाखवलं आणि त्यामुळं शेतकरी तिकडं आकृष्ट झाला, महिला आकृष्ट झाल्या आणि याचा परिणाम निश्चितपणे या निकालावर झालेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे ह्या ज्या दोन घोषणा आल्या त्या घोषणांचा सुद्धा शहरी भागामध्ये निश्चित परिणाम झाला, कारण लोकसभेच्या वेळेला प्रामुख्याने अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मतदान एक एका बाजूला गेलेलं होतं, ते मतदान गेल्यामुळं ही एक दुसऱ्या बाजूला आता ह्या वेळेला महायुतीला सुद्धा त्याचा फायदा झालेला आहे आणि त्यामुळं निश्चितच महायुतीचे आपल्याला अधिक उमेदवार निवडून आलेले दिसून येत आहेत.
नगर जिल्ह्यामध्ये, नगर जिल्हा हा तसा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र यावेळेस तो कुठेतरी ढासळल्याचं चित्र जे आहे तर ते दिसतंय. नेमकं काय कारण असेल? म्हणजे राष्ट्रवादीमध्ये जी फूट झाली त्याचा पण परिणाम आहे आणि शरद पवारांच्या या ठिकाणी लोकसभेला जेवढ्या सभा झाल्या तर त्या प्रमाणात सभा झाल्या नाही. मग नेमकं काय कारण असेल?
शरद पवारांच्या सभा होणं गरजेचं होतं. शरद पवारांच्या जर सभा झाल्या असत्या तर कदाचित निकालामध्ये आणखी काही बदल झाला असता, परंतु मोठ्या सभा घेण्याचं त्यांनी टाळलं. का टाळलं हे त्यांची त्यांना माहिती आहे, परंतु खऱ्या अर्थानं त्या टाळण्यामागचा हेतू कदाचित त्यांचा वेगळा असू शकतो की महाविकास आघाडीला जे लोकसभेला यश आलेलं आहे त्याच पद्धतीने आम्हाला आता सुद्धा यश येईल अशा प्रकारचा आत्मविश्वास त्यांचा वाढलेला होता आणि तो वाढलेला आत्मविश्वासाला निश्चितच मतदारांना त्या ठिकाणी साथ दिली नाही. कारण महायुती सरकारनं ज्या योजना आणल्या त्या योजना अतिशय लोकांना भावल्या गेल्या. मग त्याच्यात दूध अनुदान असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला शेतीमालाला सुद्धा बाजारभाव नव्हते. त्यामध्ये कांदा असेल, दूध असेल, कांद्याला अतिशय कमी भाव होता, 10 रुपये 5 रुपये किलोनी कांदा जात होता. दुधाला सुद्धा 30 रुपयाच्या आतमध्ये 25 रुपये 27 रुपये बाजारभाव मिळत होता आणि हा फटका लोकसभेच्या वेळेला बसला आणि हीच दुरुस्ती त्यांनी विधानसभेच्या अगोदर निवडणुका लागण्याच्या अगोदरच केली. दुधाला 7 रुपये अनुदान देणं असेल, कांद्याचे भाव आपसुकच वाढत गेले, निर्यात बंदी त्यांनी उठवली आणि कांद्याचे भावसुद्धा वाढत वाढत गेले. आणि ऐन इलेक्शनच्या काळामध्ये म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनच्या काळामध्ये प्रचाराच्या काळामध्ये 50 रुपयाच्या आसपास, 45 ते 50 रुपयाच्या आसपास कांद्याचे बाजारभाव गेले. 7 रुपये अनुदान असल्यामुळे दुधाचे बाजारभावसुद्धा 30 रुपयाच्या पुढे गेले आणि ह्याचा फायदा या निश्चितपणे याच महायुतीला झाला आणि त्यामुळे महायुतीचे अधिक सीटं किंवा अधिक उमेदवार निवडून आले हे आपल्याला निश्चित दिसून येत आहे.
माझ्यासोबत पुढारीचे शशी भालेकर सर आहेत. सर, नेमकं काय वाटतं तुम्हाला, तुम्ही कसं विश्लेषण कराल? नगर जिल्ह्यामध्ये महायुतीला मोठा विजय जो आहे तो मिळालेला आहे आणि महाविकास आघाडीला फक्त 2च जागा.
नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर पूर्वी महाविकास आघाडी म्हणजे शरद पवारांचं या जिल्ह्यावर तसं पाहिलं गेलं तर पूर्वीपासून वर्चस्व राहिलेलं आहे आणि महाविकास आघाडीचं इथं दोन नगर दक्षिण आणि नगर उत्तर शिर्डी मतदारसंघामध्ये खासदार राहिलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चित या ठिकाणी विधानसभेला मोठ्या प्रमाणात विधानसभेला जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील अशी या ठिकाणी अपेक्षा होती. परंतु राज्यस्तरीय जे इलेक्शन झाल्यानंतर मुद्दे या निवडणुकीमध्ये आले, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अतिशय लोकप्रिय ठरली. त्यासोबतच कटेंगे तो बटेंगे, त्याच्यानंतर एक है तो सेफ है, असे एक मुद्दे काही आले आणि त्यामुळं या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीला त्या मुद्द्यांच्या विरोधात काही काउंटर अटॅक किंवा काही नियोजनच करता आलं नाही आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने ही सीटं थोड्या थोड्या काही मतांनी ही सीटं काही गेलेली आहेत. अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी झाले.
नेमकं ज्या पद्धतीने ह्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी मुद्दा मोठा जोरात महाविकास आघाडीने उचलला होता, तो मुद्दा या निवडणुकीत कुठं पाहायला मिळाला नाही, नेमकं काय कारण असू शकतं?
शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी ग्रामीण भाग असल्यामुळं शेतकऱ्यांचे कांद्याचा जो प्रश्न होता, त्याच्यानंतर दुधाचा प्रश्न होता, हे दोन प्रश्न लोकसभेला मोठ्या प्रमाणामध्ये उचलले गेले. दोन प्रश्नावर ही निवडणूक लढवली गेली आणि त्याच्यामध्ये यश देखील त्या महाविकास आघाडीला आले. परंतु विधानसभेला कांदा प्रश्न तसा सुटलेला होता, त्याच्यानंतर दुधाचा प्रश्न देखील सरकारने सोडवला आणि त्याच्यामुळं सरकारला देखील त्याचबरोबर अजून एक शेतकऱ्यांची वीजमाफी ही देखील कुठंतरी महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडली नाही. आणि मग हे जे प्रश्न होते त्याच्या विरोधात शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्न सुटले होते आणि त्याच्यामुळे नंतर त्यांच्याकडे असे काही मुद्देच राहिले नव्हते की महाविकास आघाडीने ह्या मुद्द्यावर इलेक्शन लढावं.
माझ्यासोबत विनोद गोळे सर आहेत. सर, नेमकं तुम्ही कसं विश्लेषण कराल या निवडणुकीत?
एक विश्लेषण असं आहे की ज्यावेळेस लोकसभेला फटका बसला महायुतीला, त्यानंतर त्यांनी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांविषयी शेतकऱ्यांची नाराजी होती, कारण मुद्दा त्यावेळेस ऐनवेळेस कांद्याचा आला होता. कारण कांद्याचा भाव एक दोन 40-50 रुपयांनी चालू होतो, तो डायरेक्ट 5 रुपये 8 रुपयावर आला आणि त्याचा फटका हा लोकसभेच्या याला महायुतीला बसला. आणि दुसरा प्लस असं होतं की जो जरांगे फॅक्टर होता त्याचाही फटका त्यांना बसला होता. ही जी ही ही काही मुद्दे होते. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस त्यांनी ती <clears throat> या लाडकी बहीण योजना आणली आणि त्या लाडक्या बहीण योजनेनंतर त्यांनी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही लक्षात घ्या की लाडकी बहीण योजना आणताना त्यांनी महिलांना शेवटच्या टप्प्यापर्यंत 7,500 रुपये दिले. म्हणजे ज्यावेळेस निवडणूक घोषित जरी व्हायच्या त्यांना लक्षात आलं की निवडणूक ह्या टप्प्यात घोषित होणार आहे, त्या टप्प्याच्या आत म्हणजे निवडणुकीच्या एक 15 दिवस 2 दिवस जाहीर व्हायच्या 2-3 दिवस आधी त्यांनी 7,500 रुपये महिलांच्या प्रत्येक महिलांच्या खात्यावर होते. आणि खात्यावरचा प्रश्न निर्माण केला आणखीन की त्या डायरेक्ट महिलेच्या खात्यावर पैसे गेले, म्हणजे आधीमध्ये मध्यस्थ साखळी नाही, कोण नाही, काही नाही, डायरेक्ट पैसे गेले. त्यामुळे त्या महिलेला ते एक समाधान निर्माण झालं. आणि तुम्ही पाहू शकता की महिलांमध्ये ती एक एकी निर्माण झाली की आपल्याला 1500 रुपये आहेत. दुसरा अति डॅमेज कंट्रोल, त्यानंतर डॅमेज कंट्रोल असं केलं, समजा नगर जिल्ह्याचा विचार केला आपण तर नगर जिल्ह्यामध्ये बघा सीट देताना म्हणजे पारनेरचं सीट घ्या, बाकीचे नेवाशाचं सीट घ्या, नगरचं सीट घ्या, श्रीगोंदे असे उमेदवारी देतात महायुतीने, त्यांनी एकत्रितपणे विचार करून सीटं दिलेले आहेत. दुसरीकडं तुम्ही जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने पारनेर असो नगर असो कामच केलं नाही, म्हणजे ह्या पक्षांनी कामच केलं नाही, त्याचा फटका ह्यांना बसला. त्याच्यानंतर महायुतीने जे कंट्रोल हे केलं की शेतकऱ्यांची शून्य वीज बिल, मग तुम्ही त्यांनी प्रचार अजितदादांची सिस्टीम बघा तुम्ही, अजितदादांनी प्रचार करताना फक्त एकच सांगितलं की लाडकी बहीण तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही तर तुमच्या हे पुढचं सरकार बंद करेल, सरकार योजना बंद करेल. त्यानंतर प्रत्येक सभेमध्ये अजितदादांनी सांगितलं कुठे रे ते लाईट बिल किती आलं बघा, यांना लाईट बिल 0 आलं. मग असा प्रचार अजितदादांनी डायरेक्ट केला, थेट केला, हा थेट लोकांमध्ये त्याचा हे निर्माण झाला. त्याच काळात काय आलं की कांद्याचे दर सुद्धा 60 ते 70 रुपये झाले, त्याचा चांगला इफेक्ट त्याच्यावर आला. विरोधकां म्हणजे महाविकास आघाडीचं शरद पवार साहेब असू नाही तर कुणाचे असू, त्यांना तेवढ्या पद्धतीने त्याचं प्रचार लोकांपर्यंत पोहोचवता आला नाही. त्याचं कारणच की त्यांना ते समजलं नाही. अजितदादांचं तुम्ही जर ऐकलं की त्यांनी अजितदादांनी सांगितलं मी कुणावर टीका केली नाही, त्यांनी फक्त त्यांच्या प्रचाराचा योग्य पद्धतीने वापर केला, त्यांच्या प्रचार योग्य पद्धतीने नियोजन केलं. आणि दुसऱ्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा असो या असो, ही जी त्यांनी आता समजा पारण्याचं उदाहरण घ्या, त्यांनी एकजूट केली सगळ्या ह्याच्यामध्ये. नगरचं उदाहरण घ्या, सगळ्यांमध्ये एकजूट निर्माण केली. याचं भाजप आपलं श्रीगोंद्यामध्ये घ्या, एकजूट निर्माण केली. तिकडे विवेक कोल्हे देवेंद्र फडणवीसांनी हे कंट्रोल करून आशुतोष काळेंना एकजूट केली. ही जी सगळी संगमनेरमध्ये सुजय विखेच उमेदवार आहेत असं समजून प्रचार केला. तिथं सुद्धा एक तो सेफ आहे, त्यानंतर हिंदुत्ववाद हे सगळे चालले. हे सगळे जे फॅक्टर आहेत ते महायुतीला हे चांगले सक्सेस ठरलेले आहेत.
म्हणजे महायुतीनी एकजूट करून सर्व जे नेते आहेत तर ते सगळे एकत्र आल्यामुळं त्यांचा मोठा विजय झाला.
बरोबर
दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येच फाटाफूट दिसते.
बरोबर. महाविकास आघाडी महायुतीने तुम्हाला सांगितलं मी, महायुतीमध्ये प्रचंड एकजूट होती. त्यानंतर म्हणजे भाजपची यंत्रणा स्वतंत्रपणे काम करत होती. पूर्वीचा ग्रह असा असायचा की महाविकास आघाडीचा एक भ्रम असा असायचा की अजितदादांचे लोक भाजपला स्वीकारणार नाहीत किंवा भाजपचे लोक अजितदादांना स्वीकारणार नाहीत, असा एक मतप्रवाह त्या त्या लोकांमध्ये असायचा. परंतु तो सपशेल त्यांचा जो प्रचार होता म्हणजे त्यांचे जे प्लॅनिंग होतं त्यांचं, पण ते सपशेल खोटं ठरलं. भाजपने इमानीत बरेच काम केलं, राष्ट्रवादी अजितदादांच्या लोकांनी सुद्धा इमानीत बरे एकमेकांचं काम केलं. इवन शिंदे गटात सुद्धा त्यांची ताकद कमी जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाची ताकद कमी, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम केलं. दुसरीकडं महाविकास आघाडीचं बघा तुम्ही, नगर शहराचा जागेचा घोळ बघा, नगर शहरात शिवसेना ताकद असताना श्रीगोंद्यामध्ये अनुराधा नागवडेंना त्यांनी हे केलं. दुसरीकडं पारनेर शहरामध्ये शिवसेना त्यांच्या काही गट सहभागी झाले पारनेरमध्ये, पण शिवसेना तालुका प्रमुखच नाराज होते आणि त्यांच्या अंतर्गत याच्यामुळं नगर शहरामध्ये सुद्धा शिवसेना बऱ्याच ठिकाणी सहभागी नाही झालेली अभिषेक कळमकरांच्या प्रचारामध्ये. श्रीगोंद्यामध्ये शिवसेने ताकदच नाही, नागवडे ह्याच पक्ष म्हणायची वेळ आली तिकडं, तिथं शिवसेनेचा एवढी ताकद नाही. अशा बऱ्याच ठिकाणी ह्या महाविकास आघाडी बघा झाली. आणि <clears throat> factor काय झाला की महाविकास आघाडी शरद पवार असतील, उद्धव ठाकरेंचं जे त्यांच्या पक्षाचं जे एकदम काय म्हणतात त्याला, म्हणजे त्यांची घडी विस्कटलेली होती उद्धव ठाकरेंचा पक्षाची, म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय होता, वरिष्ठ पातळीवरून खालीपर्यंत काय निरोप पाहिजे तो समन्वय नव्हता. आणि सगळ्या एकंदरीत मग श्रीगोंद्यामध्ये आपल्याला तिकीट दिलेलं नाही किंवा ह्याच्या तिकडे नगर शहरात नाराज झाली, त्याचा एक नाराजीचा परिणाम आणि ही जी महाविकास आघाडी ती आणि महाविकास आघाडी अहंकारामध्ये निर्माण, अति आत्मविश्वास महाविकास आघाडीकडे की लोकसभेला एवढ्या जागा आपल्याला मिळाल्या आहेत, मुस्लिम मतदार आपल्या मागं आहे, तो सगळा त्यांचा भ्रमनिरास झाला आणि महाविकास आघाडीला मोठा याच्यामध्ये फटका बसला.
म्हणजे कुठंतरी उमेदवार देण्यात देखील महाविकास आघाडी चुकली, त्याचा फटका बसलाय.
नाही, उमेदवार देण्यामध्ये नाही, आता तुम्ही बघायला एक लक्षात घ्या,
कारण उमेदवार ज्या पद्धतीने उमेदवारांवर महाविकास आघाडीचे नेते नाराज होते, त्यातून फूट पडली आणि अपक्ष देखील उमेदवार उभे राहिले.
बरोबर, हा बरोबर. <clears throat> आता तुम्ही पारनेरमध्ये उदाहरण घ्या, शिवसेनेचा बंडखोर उभा राहिला संदेश कारले, त्याच्यानंतर अनुराधा नागवडेंच्या विरोधात राहुल जगताप बंडखोरी, राहुल जगतापांनी बंडखोरी केली. इकडं नगर शहरामध्ये शशिकांत गाडीने अर्ज भरला पण तो मागे घेता आला नाही, तिथं थोडीफार बंडखोरी झाली. दुसरीकडं त्या <clears throat> याच्यामध्ये भाजपची बंडखोरी होती नेवाशामध्ये, पण तिथं काय फटका बसला नाही त्यांना. पण महाविकास आघाडीमध्ये समन्वय नव्हता, त्यांचा अति आत्मविश्वास होता आणि त्या आता अति आत्मविश्वास आणि त्यांनी जी मतं स्वतःवर काउंट केली होती की मुस्लिम समाज आमच्या मागे आहे, हा समाज आमच्या मागे आहे, मराठा समाज आमच्या मागे आहे, हा सगळा त्यांचा जे जे प्लॅन होता किंवा त्यांचं जे नियोजन होतं ते सगळं फसलं आणि म्हणूनच महाविकास आघाडीचा पराभव झाला.
अति आत्मविश्वास नडला.
हां, मी सांगितलं ना तुम्हाला की अति आत्मविश्वास. आता पारनेरचं उदाहरण घ्या, पारनेरमध्ये सगळे म्हणायचे 40,000चे निवडून राणी लंके 40,000 निवडून येतील, 40,000 निवडून, काही तर म्हणायचे समजा ते ठीक आहे, नेत्यांना सांगावं लागतं की आमचा उमेदवार 1 लाख निवडून, पण तो जो अति आत्मविश्वास होता तो अति आत्मविश्वास का नडला की पारनेरच्या हातातली जागा त्यांची गेली, अति आत्मविश्वास आणि शेवटपर्यंत निवडणूक म्हणजे अटीतटीची झाली. त्याच्यानंतर बाळासाहेब थोरातांची निवडणूक घ्या, तिकडं शंकरराव गडाखांची निवडणूक घ्या, सगळ्यांचा अति आत्मविश्वास, आपले मतं फिक्स आहेत, आता आपल्याला काही प्रचार करायची गरज नाही, आपण आता विजय झालेलो आहेत, आता आपलं पुढच्या नियोजन बघा कोणतं मंत्रिपद मिळणार आहे. ह्या अति आत्मविश्वासावर सगळे हे महाविकास आघाडीचा भोपळा फुटून गेलेला आहे.
निश्चितच महाविकास आघाडीमध्ये फूट आणि आता आत्मविश्वास जो आहे तो तो त्यांच्या पराभवाला जो कारणीभूत ठरला. तर दुसरीकडे महायुतीला जो विजय मिळाला त्यात त्यांची एकजूट, तिन्ही पक्षांची कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून केलेलं सर्व काम हा त्यांचा फायदा विजयाचा कारण ठरला. रोहित वाळके, Mumbai Tak, ahmednagar.